जोशी आणि पहिली बातमी आहे डोंबिवलीमधून आलेली, कारण सांस्कृतिक नगरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या डोंबिवलीची खरी ओळख आहे ती म्हणजे इथे नववर्षाची अर्थात गुढीपाडव्याची स्वागत यात्रा. पण यंदा मात्र या स्वागत यात्रेवर सुद्धा कोरोनाचं सावट पाहायला मिळतंय, कारण दरवर्षी हजारो लोक या स्वागत यात्रेमध्ये सहभागी होतात. डोंबिवलीच्या फडके रोडवर तर गुढीपाडव्याला तरुणाईचा महापूर येतो, खूप वैशिष्ट्यपूर्ण असतो इथला गुढीपाडवा. पण यंदा मात्र कोरोनाचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी असे एक सगळे कार्यक्रम रद्द करण्याचे आदेशच सरकारने दिलेत आणि त्याच पार्श्वभूमीवर आज ठाणे जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्ह्यातल्या सगळ्या नववर्ष स्वागत यात्रा संयोजकांची बैठक बोलावली आहे. अर्थातच या बैठकीकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आणि विशेषतः डोंबिवलीकरांचं लक्ष लागलेलं आहे, कारण संपूर्ण राज्यभरातून या डोंबिवलीची ही शोभायात्रा आहे ती खूप गाजते, खूप वैशिष्ट्यपूर्ण असते. वेगवेगळे चित्ररथ तयार केले जातात आणि अगदी वैशिष्ट्यपूर्ण पारंपरिक वेशभूषेमध्ये नागरिक विशेषतः तरुण तरुणी यामध्ये सहभागी होतात.
त्या मीटिंगमध्ये त्यांच्याकडनं जो काही सल्ला आम्हाला मिळेल त्या दृष्टीने समाजासाठी जे काही करायचं, कारण शेवटी यात्रा ही समाजासाठीच आहे, जे काही करायचं ती सगळी काळजी घेण्याचं काम आम्ही करू.
लोकांना आवाहन पण करतोय की जिथे मोठे कार्यक्रम आयोजित करण्याचे पूर्वनियोजित केलेले असेल तर ते कार्यक्रम शक्यतो त्यांनी पुढे ढकलावे, असे कार्यक्रम घेऊ नये.
आणि याचबद्दल आपण बोलणार आहोत, आमचे प्रतिनिधी प्रदीप भणगे आपल्यासोबत आहेत. प्रदीप, डोंबिवलीची शोभायात्रा म्हणजे गुढीपाडव्याचं मुख्य आकर्षण असतं. कोरोनाचं सावट तर आहे, आज बैठक बोलावणार आहेत, पण संयोजकांची तयारी आहे या सगळ्या गोष्टी आज यावेळेला रद्द करण्याचं, कारण कोरोनाचा खूप मोठा प्रादुर्भाव होऊ शकतो यातून.
केतकी, अगदी बरोबर आहे. आपण जर बघितलं तर शोभायात्रा अख्ख्या महाराष्ट्रात असते, प्रत्येक शहरात ही असते. मात्र याची सुरुवात जी आहे ही डोंबिवलीपासून सुरू झाली. त्यामुळे डोंबिवलीच्या शोभायात्रेला एक विशिष्ट प्रकारचं महत्त्व आहे. या शोभायात्रेला जे फॉरेनमध्ये गेलेले लोक आहेत, डोंबिवलीतले असतील, ठाण्यातील असतील, ते स्वतः या शोभायात्रेला येत असतात. मोठ्या प्रमाणात या शोभायात्रेला गर्दी असते. पूर्व पश्चिम हा संपूर्ण जो भाग आहे, या संपूर्ण भाग, त्याचप्रमाणे ग्रामीण भाग, इकडनं लोक येत असतात. त्यामुळे या शोभायात्रेला आता कुठेतरी कोरोनाचं सावट आलेलं आहे. आपण जर बघितलं तर शासनाने सांगितलं होतं की कुठेही गर्दी करू नका. त्यामुळे जर या शोभायात्रेला ज्या प्रकारे गर्दी होते त्यामुळे कुठेही कोरोना सावट होऊ नये, कोरोना कोणाला कोरोनाची लागण कोणाला होऊ नये, त्यामुळे काळजी घ्यावी असं आयुक्तांनी सुद्धा सांगितलं आहे. आपण जर बघितलं तर आज ठाणे जिल्हाधिकारी
साधारण किती वाजता ही बैठक होणार आहे जिल्हाधिकाऱ्यांनी बोलावलेली?
ही साधारण बैठक ही 4च्या सुमारास असल्याची माहिती आपल्याला जे गणपती मंदिर संस्थानचे अध्यक्ष राहुल दामले यांनी सांगितलं. मात्र जर आपण बघितलं तर दोन गट या ठिकाणी दिसतात. काही लोकांचं असं मत आहे की स्वागत यात्रा ही परंपरा आहे, ही केली जावी. मात्र काही लोकांचं मत आहे की या वर्षी आपण स्वागत यात्रा न केलेली चांगलं. मात्र जर संयोजन समिती असेल आणि गणेश मंदिर संस्थान आहे यांनी स्वागत यात्रेची तयारी ही पूर्ण केलेली आहे. मात्र काही प्रिकॉशन्स यामध्ये पाळून स्वागत यात्रा केली जाते का ह्याची सुद्धा त्याची चाचपणी करतायत.
अगदी अगदी प्रदीप, आणि याचे सगळे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेत राहणार आहोत, कारण ही शोभायात्रा कदाचित रद्द होऊ शकते.
म्हणजे जसं
अशा प्रकारे सार्वजनिक ठिकाणी होणारे कार्यक्रम रद्द करण्याचे आदेश आधीच देण्यात आले. आज नेमकं बैठकीत काय होतं हे आम्ही तुमच्या